<small> नाही आज ही जी घटना घडली ती दुर्दैवी घटना आहे हा प्रकार केला आहे त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे ही सर्व गावकऱ्यांची म्हणून दोन्ही समाजाचे लोक एकत्रित एकत्रितरिते आहेत आता आताच सगळे बघतात शांततेच्या वातावरण ही समाज कंटक आहेत हे काही कुणी एक सामाजिक समीकरण नाही किंवा ह्याचा वेगळा अर्थ घ्यायची गरज नाही आहे आज इथं ही गाव एवढं गुन्हा गोयंदाचा आहे दोन्ही समाज एकत्रितरित्या उच्चा उद्याचा ईदचा प्रोग्राम सुद्धा и кој ну, треба крутит... आणि आज पाडव्यालासुद्धा एकत्र असणारे हे दोन्ही समाज एकत्र येऊन करतात आता दोघांची मागणी आहे की जो कोणी ह्याच्यात आणखी राहिलेले आरोपी आहेत एक आरोपी जी पकडलेत राहिलेल्या आरोपीला सुद्धा लवकर अटक झाली पाहिजे आणि ती मी आता पोलीस यंत्रणा ॲडिशनल एस पण आहेत त्यांना सांगणार आहे की अर्जंट त्यांना पकडा आणि शंभर टक्के ती शासन पोलीस यंत्रणा त्याच्या पद्धतीने मार्ग काढेल असं वाटतं बाकी गावचा असं एकदम व्यवस्थित आहे सोशल माध्यमावरती काही त्याच्यासाठी काय आव्हान करतात नाही मी आपल्या सर्व वाहिन्याच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व जनतेला सर्वांना विनंती करणार आहे की बीड जिल्ह्याची अगोदरच परिस्थिती खूप विचित्र आहे आजच्या या घटनेनं आणखी वेगळेवेगळे प्रकार समोर येत थी येतील तरी माझं म्हणणं आहे की कुणी खोटे अफवा पसरू नये आज माझ्यासोबत या गावातील दोन्ही समाज आता इथं दिसत आहे तेवढा सर्व दोन्ही समाज सर्व ए हिंदू असल मुस्लिम असल किंवा आणखी जे ऑल जेवढे समाज आहेत तेवढे सर्व एकत्र आहेत आणि एक अगदी गुन्हे गोईंदा नाही तुम्ही सर्व माध्यमांना सुद्धा माझ्या विनंती की असा एखादा खोचक प्रश्न विचारून तिथं तणावाचं वातावरण आहे का तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे असं मलाच विचारलं जेलं म्हणून सांगतो माझी विनंती आहे तुम्हाला सर्वांना की वातावरण एकदम शांततेचं आहे आणि लोकांतून शांततेचं जे आता इथं काही तोड जी ज घटना घडली ज्याने नुकसान झालं ती सुद्धा त्यांनी लवकर स्ट्रक्चर बांधकाम करून आता तुम्ही पण पाहणी केली ती घेत आहेत आणि लोकांचा सर्व गावकऱ्यांच्या हे सर्व आणि उद्याच्या ईदला सर्व समाज इथं असतात म्हणजे एकच समाज म्हणून मुस्लिम समाज तर आहेच पण बाकी अदर समाज पण इथं येत आहेत त्याच्यामुळं कुठलेही काही अफवाला बळी कुणी पडू नये आणि असं नाही असं मला वाटतं Пока.